भाजपाच्या महिला मोर्चा प्रमुख चित्रा पाटील यांना दणका. आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत सदस्यांचा शिवसेनेत प्रवेश, घराणेशाही खालसा करण्याचे राजाभाई केणींचं आवाहन. आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत सदस्यांनी रविवारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करून भाजपाच्या महिला मोर्चा प्रमुख चित्रा पाटील यांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठा धक्का दिला. भाजपाच्या आंबेपूर कुर्डुस मतदारसंघातील पाच सदस्यांचा पक्षप्रवेश करताना राजाभाई केणी यांनी घराणेशाहीचा सातबारा कोरा करण्याचं आव्हान कार्यकर्त्यांसमोर ठेवलं. शिवसेना प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रायगड जिल्हा परिषदेस भगवा फडकवण्याचे आदेश दिले. त्यानुसार सर्व शिवसैनिकांनी कामाला लागण्याच्या सूचनाही केणी यांनी दिल्या. यावेळी शिवसेनेच्या आंबेपूर मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार रसिकाताई केणी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. निवडणुकीस अद्याप काही दिवस असले तरी कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सर्वसामान्य मतदारांचा प्रतिसाद पाहता विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मतदारसंघातील थांबलेला विकास अधिक गतिमान करण्यासाठी अलिबाग मुरुडचे आमदार mahendrdalvi आणि जिल्हाप्रमुख राजाभाई केणी ठामपणे पाठीशी असल्यानं पुढील काळ आपलाच असेल, असंही रसिकाताई केणी यांनी सांगितलं. आंबेपूर कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपाच्या ग्रामपंचायत सदस्या मीनाक्षी पाटील, प्रतीक आरिलकर, सिद्धेश हंबीर आणि किरण पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशानं कुर्डुस मतदारसंघातील शिवसेनेची ताकद वाढली. ही ताकद आम्ही शिवसेनेचे उमेदवार रसिकाताई केणी यांच्या पाठीशी लावण्याचा निर्धार या सदस्यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशावेळी शैलेश पाटील, मंगेश चंदने, आशीन याशीन औसेकर, अमित बैकर, नयन पाटील, हरिचंद्र म्हात्रे, राजा पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आणि रेश्मा जोशी उपस्थित होते. मार्गदर्शन करताना राजाभाई केणींनी भाजपाच्या कारभारावर टीका केली. भाजपाच्या उमेदवार चित्रा पाटील यांनी या पक्षप्रवेशाचा मोठा धसका घेतला. प्रवेश रोखण्यासाठी कार्यकर्त्यांना विविध प्रलोभनं दिली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेनेत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहेत. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा महायुतीची शक्यता सध्या नाही. त्यामुळे पक्षप्रमुखांनी सर्वत्र ताकदीनं काम करण्याचे आदेश दिले. रायगड जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ जागांवर शिवसेना उमेदवार देऊन शिवतीर्थावर भगवा फडकवण्याची तयारी सुरू आहे. आता नाही तर कधीच नाही अशी संधी उपलब्ध झाल्याचं सांगत केणी यांनी घराणेशाही संपवण्याचं आवाहन केलं. इथं भाजपाच्या नेत्यांनी उद्योग प्रकल्पांना विरोध केला असंही त्यांनी म्हटलं. हा सातबारा कोणाच्याही घराण्याची जागीरी नसून सर्वसामान्य असून नागरिकांच्या हितासाठी प्रशासन चाललं पाहिजे असा संदेश त्यांनी दिला. शिवसेनेच्या माध्यमातून खारेपाट परिसरात आता मोठ्या उद्योग गुंतवणुकीचं वातावरण तयार झालंय. त्यामुळे तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील असा आशावादही त्यांनी व्यक्त केला. कुर्डुस परिसरातून नव्यानं प्रवेश केलेल्या सदस्यांनी पक्ष नेतृत्वावर विश्वास दाखवल्याबद्दल केणी यांनी त्यांचे मनापासून स्वागत केलं. या बैठकीत शिवसेनेचे नेते प्रदीप दिलीप भोईर यांच्या प्रकरणावरही चर्चा झाली. त्यांना जेलमधून लवकर मुक्त करण्यासाठी आमदार mahendrdalvi सक्रिय प्रयत्न करत असल्याचं केणी यांनी सांगितलं. अलिबाग, रोहा आणि मुरुड तालुक्यात भोईर यांचा मोठा जनाधार आहे. आगामी निवडणुकात त्याचा नक्कीच फायदा होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जीवन पाटील यांनी केलं.
आणि सर्व शिवसैनिक, यांनी आज जी उपस्थिती दाखवलेली आहे ही उपस्थिती खूप प्रार्थनीय आहे आणि तारीख डिक्लेअर व्हायच्या आधीच ही जी उपस्थिती दि- दिसते मला, तर मला हा विजय मला माझ्या समोर दिसतोय. तर याच्याबद्दल मी पहिला सगळ्या आलेल्या मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि या ह्याच्यासाठी कार्यक्रमासाठी दोन शब्द बोलते, कारण अ, गेला जो आम- आमदारकीचा जो इलेक्शन झाला त्यावेळेला ही मंडळी सगळी शेका पक्षात होती, आपला सॉरी छोटम शेठच्या सोबत होती आणि ती आपलीच होती, ती आम्हाला माहिती होतं की आपलीच आहेत आणि मला पूर्ण विश्वास होता प्रतीक असेल, सिद्धेश असेल, हे माझ्या इलेक्शनला किंवा जेव्हा जिल्हा परिषदचं इलेक्शन हे उभे राहतील तेव्हा माझ्यासोबत असतील याची मला पूर्ण खात्री होती. आणि त्या दोघांनी आज अ, खरंच मला म्हणजे एक बहिणीला एक चांगली, मोठ्या बहिणीला एक चांगली म्हणजे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं मी खूप आभार मानते. आणि जे भाऊ आलेले आहेत किरण भाऊ, त्यांनी पण गेले कित्येक वर्ष शेका पक्षाची जी म्हणजे मनाप्रमाणे मनापासून जी सेवा केली किंवा मनापासून जे पक्षाचं काम केलं, पण त्याची पोचपावती त्यांना त्या त्या प्रकारे मिळालेली नाही असं मला वाटतंय. आणि भाऊ तुम्ही या शिवसेनेच्या प्रवाहात आलात, तुमचं कुठलंही काम रा- झा- झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे आणि तो पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी आमचे महेंद्र शेठ असतील, आमचे छोटम शेठ असतील, राजाबाई असतील, हे पूर्ण करतील याची मी पूर्ण खात्री बाळगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही परिस्थितीत या रायगड जिल्हा परिषदेवर शिवसेना चा झेंडा फडकवायचा आहे, मग तो कसा झाला तर युती हो अगर न हो, या पद्धतीने सर्व घडामोडी चालू आहेत. आणि त्याच पद्धतीने मी जिल्हा प्रमुख म्हणून या नात्याने मी सांगू इच्छितो की जो आदेश आम्हाला आलेला आहे की तुम्ही सर्व सीटवर जिल्हा परिषदचे उमेदवार तयार करा, सर्व ग्रामपंचायत समितीचे उमेदवार तयार करा, कारण प्रक्रिया जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यानंतर पंधरा दिवसातच या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे आता जे कोण ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्यासाठी किंवा सरपंचासाठी इच्छुक असतील त्यांनी या जिल्हा परिषदच्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये काम करून आपला ग्रामपंचायतचा वार्ड किंवा सरपंचाचा वार्ड असेल तो बांधण्याचा प्रयत्न करा आणि ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त पक्षाच्या उमेदवाराला कशी मतदान होईल यासाठी सर्वांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. राहिला जो प्रवेश केला त्या प्रवेशाला त्या प्रवेशामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विरोधकांची पायाखालची वालू सरकलेली आहे. परंतु माझ्यावर आणि पक्षावर जो विश्वास टाकून तुम्ही किरण, प्रतीक किंवा हे सिद्धेश तुम्ही असाल, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मनात संकोच बाळगू नका. कुठलाही तुमच्यावर कसलाही काम असू द्या, कसलाही प्रसंग आला तर मला अर्ध्या रात्रीवर फोन करा किंवा आमदार महेंद्र शेठ असू द्या, छोटम शेठ असू द्या, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही हा तुम्हाला मी या सर्वांच्या समोर शब्द देतो. आणि तुम्ही आज पक्षात प्रवेश केला तर निश्चिंत राहा. कालपर्यंत आज सकाळपर्यंत तुम्हाला तिघांनाही पेजारीवरून फोन येत होते की बाबा प्रतीक इकडे ये, तुला दोन प्रमा देतो, किरणला सांगितलं प्रमा देतो, हंबीरला सांगितलं प्रमा देतो, तुम्ही असं करू नका, तुम्ही माझे जुने कार्यकर्ते आहेत. हे ही जी वेळ आज आलेली आहे त्यांच्यावर त्यांना जी लोक सोडत आहेत, ही वेळ आलेली आहे. ती कारण का? कारण ही काय कोणाची जागीरदारी नाही की तीच ती घराणेशाही, तीच ती आज गेल्या पन्नास साठ वर्ष आपण बघतोय की तीच घराणेशाही, तीच म्हणजे ह्या विभागामध्ये कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट केली नाही. दत्ता पाटील साहेब असू द्या किंवा प्रभाकर पाटील असू द्या, ह्यांच्या व्यतिरिक्त, ह्या दोघांच्या नेतृत्वाच्या व्यतिरिक्त ह्या खारेपाटामध्ये कुठल्या प्रकारची डेव्हलपमेंट ह्या नवीन पिढीने केलेली नाही. त्यांच्याच केलेल्या कामांवर आज हे राजकारण करत आहेत आणि तीच घराणेशाही शाबूत ठेवून पुन्हा एकदा जनतेला वेडे बनवण्याचा प्रयत्न इथून करणार. कारण चांगले चांगले प्रकल्प ह्या शेतकरी कामगार पक्ष असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या आताची जी पिलावल असू द्या, याही सर्व इथे येणारे डेव्हलपमेंट थांबवलेले आहे. मित्रांनो, इथं अनेक प्रकारचे कंपनी प्रोजेक्ट येत होते, ते प्रोजेक्ट बंद करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. इथे शेतकऱ्यांना फसवण्याचं काम केला. इथं जो जे एस डब्ल्यूचा मोठा प्रोजेक्ट येत होता दीडशे एकरमध्ये, कंपनीने पासष्ट लाख रुपयाचा भाव दिला होता, पण शेतकऱ्यांना तिथल्या आत्ताच्या बीजेपीच्या नेत्यांनी तेरा लाखाचा भाव देऊन त्यांच्या तोंडाला पाणी पुसले. अशा अनेक प्रकारचे प्रोजेक्ट घालवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ताडवागल्यासारख्या ठिकाणी जी प्रीमियर कंपनी आहे ती प्रीमियम कंपनीमध्ये तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळायला पाहिजे होता, परंतु त्याच नेते मंडळींना हाताशी धरून तिथल्या मालकांनी आणि त्यांच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांची स्वतःची तुंबडी भरून फक्त आपल्या पुरतं बघण्याचा दृष्टिकोनातून त्यांनी तिथे काम केलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी येऊन आता जे संघटित तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे तुम्ही आले तिन्ही आणि संकेत असू द्या किंवा स्वप्नील असू द्या किंवा तिथले जुने कार्यकर्ते असू, सगळ्या सगळ्यांनी तिथे एकत्र येऊन ती ग्रामपंचायत सुद्धा आपण कशी ताब्यात घेऊ, तिथे होणारी डेव्हलपमेंट आता जो सांगायला पाहिजे की येणार आता नाही तर कधीच नाही, अभि नाही तो कभी नाही. कारण ही जी शेतकरी कामगार पक्ष असू द्या किंवा आताचे भारतीय जनता पार्टीचे लोक असू द्या, ही काय कोणाची जागीरदारी नाही किंवा इथे काय कोणाचा सातबारा लावलेला नाही की आमचाच या सातबाऱ्यावर नाव असेल, परंतु तो आता सातबाऱ्यावरचा नाव कुल म्हणून कसा आपण आणि कुलाला कसा बाहेर काढतो त्या पद्धतीने इथल्या विरोधी पक्षाला आपण बाजूला काढून इथे या जिल्हा परिषद मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. आणि इथे आज श्रीगाव मेढेकरच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आणि आज इथे पक्षप्रवेश सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहिलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यावेळेला आमची एक चर्चा चालू होती की हे आमचे जुने सहकारी छोटम शेठच्या बरोबर गेलेत आणि काय एक जण माझ्याबरोबर शेका पक्षाचा माणूस होता, तो बोलतोय आता की ते आता चिऊचे अं, चित्रलेखा पाटीलच्या सोबत जातील असा माझ्याजवळ ते थोडाशी चर्चा केली. तर मी त्यांना थोडा आत्मविश्वासाने त्यांना सहज बोललो की हे हे म्हणजे सिद्धेश हंबे आणि आपला हरिलकर, मला तरी असं वाटतं की या इलेक्शनला आमच्या सोबत असतील. आणि तो मला आज म- मला आता त्याचा एक अभिमान वाटतोय की तो माझा शब्द मी त्याला बोललेलो तो खरा ठरला. तर मी आपल्या शिवसेनेच्या वतीने, सर्वांच्या वतीने, त्या दोघांचे आणि आमचं किरण माझाच सहकारी आहे, अं, मीनाक्षीताई पण माझी सहकारी आहे, तर त्यां- त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. यांचा पण मनापासून आपल्या शिवसेनेतर्फे आणि त्यांच्यासोबत जेवढे आलेत त्यांचा मनापासून स्वागत करतो. आणि राहिला आता मला एक आठ दिवसापूर्वी माझीही माझे फोटो फोटो लावून आपले विरोधक त्यांच्यासोबत एक फोटो व्हायरल केलेला. आता फोटो व्हायरल करणारा माझा सक्का भाऊबंद असल्यामुळं, आशिष पाटील असल्यामुळं मला पण थोडासा काही जोरात बोलता नाही येत, पण मी आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्वांना आशिषला एक उत्तर देतो, नाव घेऊन देतो की मी सच्चा आणि कट्टर शिवसैनिक आहे, महेंद्र शेठ दलवी यांचा समर्थक आहे. आणि आता तुम्हाला या या सर्वांच्या समोर सांगतो की मी राजाभाई केणी आणि रसिकाताई यांचा शिव.